आज रविवार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझी छोटी बाग आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बागेची पूर्ण बागेमध्ये काय काय सुरू आहे, काय बदल झाले सर्व बघणार आहे. सोबत काय कामही सुरू राहते माझं. बघा, वॉटर लिलीचे प्लांटपासूनच सुरुवात करते आता व्हिडिओला. आणि वॉटर लिलीचे प्लांट आहे ना, असे मी वरच्यावर असं बघत असते, काही त्याच्यात कीड वगैरे झाली काय किंवा काही छोटे छोटे. बघा आता ह्या कुंड्या पण छान असे मोठे झाडं व्हायला लागले आता सगळेच. एवढ्यात पाऊस खूप जास्त असल्यामुळे आहे ना, पावसामुळे बरेचसे कामं बागेमधले होतच नाही आहे, पण आहे ते आहे, आता त्याच्यात आपण काहीही करू शकत नाही. आणि बघा आता हे प्लांट बघा, हे कमळालासुद्धा खूप वेळ लागत आहे कडी उमलायला, कारण माझ्याकडे जो कमळ होता ना त्याचा लवकर उमलते, फुलाची साईज थोडी छोटी आणि लवकर बंद हे होते. आणि हे थोडं मोठं आहे. आणि हे बघा, हे आहे ते जांभळ्या रंगाचं, खूप सुंदर फुलं आहे ते. आणि इथे सुद्धा सगळ्या फुलांची देखरेख याच्यासाठी करत होते. आता हे थोडीशी मी फिरून घेते टोपलं, कारण हे आहे ना बघा, हे बी खूप निघालेलं आहे, पण पानं आहे ना असे थोडेसे पिवळसर वाटले मला याचे, हे छोट्या रोपांचे. म्हटलं हे उन्हाच्या साईडनं करून घ्यावं थोडंसं टोपलं फिरून. असं कामसुद्धा सुरू राहते बागकाम जेव्हा मी दाखवते ना बागेमधलं. आणि हा बघा ट्यूबर एक काढला होता ना मी, बघा याला छान असे येत आहे. असं पाण्यात टाकून ठेवायचा ट्यूबर, त्याला छान असं थोडा मोठा झाला पाना आणि मुळा यायला लागले ना, तर मग दुसऱ्याच्यात आपण लावू शकतो. आणि काही असे पानं किडलेले दिसले ना, त्याच्या मागे मी असे बघत असते, काही कीड वगैरे आहे का हेच जास्त बघावं लागते. बाकी काही एवढी काळजी विशेष घेत नसते मी याची. पाणीसुद्धा जास्त बदलत नाही, काही याच्यात गप्पी मासे टाकलेले आहे. वॉटर लिलीला सर्वात जास्त म्हणजे खूप जास्त उन्हाची गरज असतेच. आणि हे छोटे छोटे प्लांट जे मी दाखवले आहे ना, ते तिथंसुद्धा मी छोटे छोटे ट्यूबर खूप महाग मिळाले होते. आणि इथे बघा, हे याला तर दररोज फुलं येत आहे. आता बाकी बाग बघूया. अंजीरला दोन अंजीर आहे, छोटे छोटे अजून येत आहे, काही तोडले होते मी. आणि त्याच्यासोबत साईडला मिरचीचं झाड आहे, खूप छान मिरचीचं झाड आहे, छान मिरच्या येतात त्याला. आणि हे आपले गावरानी आणि छोटी बारीक मिरची. लिंबूला लिंबूसुद्धा आता 5-6 लागलेलेच आहे, आधीचे तर तोडले होते मी. या जास्वंदाला बऱ्याच दिवसासाठी खूप फुलं येत आहे. आणि या आधीचे सुकलेले फुलं मी असे तोडत राहते आणि ते त्याच झाडामध्ये टाकते, खत तयार होईल त्याचं. आणि हे येलो जास्वंदालासुद्धा भरपूर फुलं आले. आणि इथं बघा पेरूची एक नाही तर दोन झाडं लागले आहेत आणि चांगले मोठेसुद्धा होत आहे. हे बी पडते ना, आपण जेव्हा वेस्ट भरतो कुंडीमध्ये त्याच्यापासून निघू शकतात, किंवा पक्षी पण बऱ्याचदा बी आणत असतात. त्याच्यातलं बघा एक नवीनच प्लांट माझ्याकडे निघालेला आहे. टोमॅटोला बघू शकता तुम्ही, भरपूर फुलं आलेले आहे. हे दुसरी बॅच आहे. पहिले बघा, पहिले भरपूर टोमॅटो मिळाले मला, ते रोपे मी काढून टाकले होते. त्यातलं एखादं झाड आहे, पण याच्यामध्ये बघा असं बघता बघता मला दिसले याच्यामध्ये बरेच झाडं निघालेले होते. मला असं वाटलं एकच झाड आहे, पण याच्यात खाली पण 4-5 झाडं होते आणि वरसुद्धा 3-4 झाडं दिसत होते. मी 4 झाडं याच्यात ठेवले, बाकीचे काढून घेतले बघा. आणि आता हे दुसऱ्या कुंडीत लावून घेणार आहे.
इथे सुद्धा छान असे वेलांची छान अशी ग्रोथ होत आहे सगळ्याच वेलांची. आणि प्रत्येक टोमॅटोला भरपूर असे फुलं आले. टोमॅटो तर छान असते. आता हे लावले ना लगेच दुसरे रोप टाकायला सुरुवात करायची. आणि याच्यात मिरची बघा किती आली तुम्ही, भरपूर प्रमाणात मिरची आलेली आहे. आणि वांग्याचे झाडे आता छान सुरू आहे, सोबत कामही सुरूच असते. मोठे मोठे पानं आहे आणि खालचे ते तोडले मी, कारण सूर्यप्रकाश झाडांना मिळणं आवश्यक आहे. हे टोमॅटो बघा पूर्ण लाल झालेले आहे. हे आधीचा प्लांट आहे. आणि हे टोमॅटोचे झाडं बघा आता जिथे जागा कुंड्याखाली आहे ना तिथे मी लावून दिलेले आहे. 2-2 3-3 एका ह्याच्यात लावून देते. आणि बघा आता अपराजिताला फुलं येत आहे, कारण पाऊस सुरू झाला ना त्याच्यामुळे झाडांची ग्रोथ आता बंद झाले होते फुलं यायला, पण परत यायला लागले पावसामुळे. एवढे मोठे बघा किती याला फुलं होते आणि मी तोडले, कारण याच्यावर भरपूर मला कीड दिसली ना त्याच्यामुळं. या झाडामध्ये जास्तीचं पाणी झालं आहे, कारण याला होल नसेल किंवा बंद झालं असेल ते काढून घेतलं. आणि याचे पण खराब पानं तोडले, कारण कीड पण भरपूर प्रमाणात तयार होते ना त्याच्यामुळे बघा ते असे पानं खात राहतात. आणि मधुकामिनी जोड आला ना इथून जायची इच्छाच होत नाही. सर्व बागेमध्ये सुगंध दरवळत आहे झाडामुळे आणि त्याच्यामुळे तिथं थांबावंसंच असं वाटते. इथे पण थोडेसे मुंगे दिसले ना तर समजून जायचं काहीतरी असे कीड दिसली की इथं काहीतरी आहे म्हणून मी काढत होती. खूप लवकर वाढ घेतली या प्लांटनं. आणला होता छोटासा सुकलेला प्लांट होता ते. पालकाचं झाड आहे, मेथी पण खाली निघाली आणि हळद पण आहे. इथे आहे आपला छान अशी कांद्याची पात. आणि यावर्षी फुलकोबी वगैरे परत रोपं मला मिळाले नाही, माझं सुरू आहे अजून, मिळाले तर लावेल मी. आणि अशी एखादी शेंग मिळाली नाही एखाद्या भाजीत टाकू शकतो किंवा अशी पण खायला होते ती, कारण भरपूर वेल लावले ना तर मग एका टाईमला खूप शेंगा मिळतात. पण कधी कधी अशा मागे पुढे लागत राहतात ना. झेंडू पण आहे, भरपूर फुलांनी बाग बहरलेली आहे आता, कारण 10 o'clockचे भरपूर फुलं आता यावेळेस यायला लागले पावसामुळे. आणि कसं गरमी पण खूप आहे ना. इथे सगळे अडेनियम ठेवलेले आहे मी. अडेनियमलासुद्धा भरपूर फुलं येत आहे यावेळेस. आता थोडे कमी झाले, कधी कधी खूप जास्त बहर असते, कधी कमी होते, असं चालूच असते. याला पण फुलं येत आहे बघा आता, छान फुलं येतील ना तेव्हा हा प्लांट खूप सुंदर दिसते असा. आणि डार्क रेड रंग आहे. इथे सुद्धा अपराजिताचा वेल कुठं कुठं तुळस हे लावले नाही, असे बी पडत राहतात आणि दरवर्षी भरपूर प्रमाणात निघत राहते. त्याच्यामुळं वालाचा वेलसुद्धा मोठा झाला आहे आता. मी बरेच तोडले होते वालाच्या वेलावर आहे ना बारीक कीड जास्त असते, पण हा छान मोठा व्हायला लागला आता. आणि इथे परत तुळस आहे, यालाही खूप आता मंजूर लागलेलं आहे, बी लागलेलं आहे. गुलाबाची कटिंग केली आहे. कलांचूला असं दरवर्षीसारखे अजून काही ते खूप मोठे मोठे प्लांट झाले नाही आहे जसे मला पाहिजेत तसे. फक्त एकच याला फुलं कड्यासुद्धा दिसून आल्या. अंगूरच्या वेलाची पूर्ण कटाई केली होती, हार्ड प्रुनिंग केली होती बघा आता.
हे येत आहे नवीन पानं. आधीचे पूर्ण मी कट केलं होतं, कारण पानं आहे ना असे लक्षात आलं होतं आता याला कटायची गरज आहे. आणि इथं मी हे याच्यासाठी ठेवलं आहे, इथं आहे ना गप्पी मासे याच्यात टाकून ठेवले आहे, म्हणजे तिकडे उन्हानं वगैरे गेले ना तर ते याच्यात राहतील म्हणून. बघा असे बारीक बारीक तुम्हाला दिसत असेल, भरपूर तयार झालेले आहे, म्हणून हे वेगळंच ठेवलं आहे मी याच्यासाठी. आणि इथे या प्लांटला सगळ्यांनाच खूप फुलं येत आहेत आता एवढ्यात. हे पर्समध्ये हे झाड इतकं छान झालं ना, हे साईडला बघा, फक्त हे साईडचा जो खिसा राहते असा, ते कप्पा राहते, त्याच्यामध्येच हे लावलेली होती कटिंग, ती इतकी जास्त मोठी झाली आणि फुलं पण येत आहे. पण अशी पडली ना पावसामुळे, बघा सगळीकडे पाणी पाणी झालं आहे, ते पण साफ करायचं आहे मला. आणि इथं ड्रॅगन फ्रूट बघा, हे ब्राऊन दिसतं ना, एवढंच आणलं होतं, आता एवढं मोठं वर झालेलं आहे. इथे पण हे ब्राऊन दिसते, एवढं आणलेलं होतं, हे वर झालेलं आहे मोठं. आणि इथे सुद्धा नवीन नवीन येत आहेत त्याला ग्रोथ. वेगवेगळ्या रंगामध्ये आणले होते. केळीचे झाडं मी 3-4 लावले. हे कुंडे म्हणजे याच्यामध्ये लावलेले बकेटमध्ये. खरं तर मला याचे पानं खूप आवडतात जेवण्यासाठी, नाश्त्यासाठी, त्याच्यासाठी म्हणून मी लावले. आणि सणावारालाही छान वाटते केळीच्या पानावर जेवायला. आणि आता खाली पण एक झाड आहे, अजून लावायचे आहे. पपया भरपूर आलेला आहे, छान मोठेसुद्धा होत आहे. आणि हे आपले हँगिंग प्लांटर आहे सर्व. आणि परत मी या झाडाजवळ आली, कारण मला इथे काहीतरी असं दिसलं बघा, मेलीबग लागलेला होता, त्याच्यामुळेच याच्यावर कीड येत होती हे लक्षात आलं आणि तो भाग काढून टाकला. असं जर वेळेच्या पहिले आपण केलं ना, कीड लागणार नाही झाडांना. आणि सुंदर सुंदर फुलं वॉटर लिलीचे एक वेळा ते पण बघून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. सुंदर सुंदर फुलांचा आनंद घ्या. बघा इथे 2-3 मधमाशी त्याच्यातच अटकून राहिल्या. मी जेव्हा म्हटलं होतं तुम्हाला तसंच निघाल्याच नाही ते, कारण त्याच्या आतमध्ये होतं पाणी. आणि ही आपली छोटी बाग कशी वाटते नक्की सांगा. आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी नेहमीच येत राहते आणि मला जी माहिती आहे ती तुम्हाला पोहोचवण्याचं काम मी करत असते. व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.